अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शाकंभरी पौर्णिमा, पौर्णिमेची करायची विशेष सेवा, आज त्याबद्दल मी पूर्ण माहिती सांगणार आहे. शाकंभरी पौर्णिमा ही कोणतीही पौर्णिमा असेल, अमावस्या पौर्णिमा, देवीची सेवा असेल, आपल्या कुलदेवतेची सेवा असेल, तर आपण तिथं करायला पाहिजे. तर उद्या शाकंभरी पौर्णिमा कधी लागतीये? पौर्णिमा आज रात्री लागणार आहे. आज रात्री 24 तारीख आणि उद्या 25 तारीख. तर उद्या जी पौर्णिमा आहे शाकंभरी पौर्णिमा, ही पौर्णिमा उद्या दिवसभर आहे, उद्या रात्री पर्यंत आहे, म्हणजे उद्या दिवसभर पौर्णिमा आहे. पौर्णिमेला काय करायचं सेवा विशेष? पौर्णिमेला आपण आपल्या घरामध्ये देवीचा टाक असेल, देवीच्या टाकावर अभिषेक करावा. अभिषेक कसा करायचा? श्री सुक्त, पुरुष सुक्त हे म्हणून आपण देवीचा अभिषेक करा, कुंकुमार्चन करावं, दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचावे, कुमारिका पूजन, कुमारिकेला घरी बोलवा, तिचं पाद्यपूजन करा. उद्या करा. का बरं करायचं? उद्या शाकंभरी पौर्णिमा आहे. शाकंभरी, शाक म्हणजे फळांची निर्मिती, भाज्यांची निर्मिती. आणि शाकंभरी पौर्णिमेला शाकंभरी देवीला 64 भाज्याचा नैवेद्य दाखवला जातो. प्रत्येक केंद्रामध्ये, मठामध्ये 64 भाज्याचा नैवेद्य असतो. 64 भाज्या, आपण कमीत कमी किती भाज्या खातो? जास्तीत जास्त वांगे, बटाटे किंवा ह्या ज्या ज्या आहेत त्याच भाज्या खातो. पण 64 भाज्या आहे, रानमेवा आहे, त्याचा भाज्याचा नैवेद्य, 64 भाज्याचा नैवेद्य उद्या दाखवला जातो. आपल्या घरामध्ये काय करायचं उद्या? तुम्ही देवीच्या टाकावर छान प्रकारे अभिषेक करायचा. श्री सुक्त, पुरुष सुक्त हे देवीच्या टाकावर करा. कुंकुमार्चन करायचं, कुंकुमार्चन करू शकता तुम्ही. सिद्धकुंजिका स्तोत्र असेल ते वाचू शकता. परत दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे. पौर्णिमेला दुर्गा सप्तशतीचे पाठ करा, नैवेद्य आरती करा. नैवेद्य काय दाखवायचा उद्या? मग तुम्ही उद्या वरण भात भाजी पोळी पुरणाचा नैवेद्य. दर पौर्णिमेला तुम्ही काही काही जण दर पौर्णिमेला कुलाचार करता, तर तुम्ही उद्या पौर्णिमेचा कुलाचार करू शकता, काहीही बंधन नाही. पौर्णिमेला तुम्ही होम हवन करू शकता. होम हवन कशाच करायचं? तुम्ही श्री सुक्त, पुरुष सुक्त च होम हवन करू शकता. आणि दर पौर्णिमेला आपण आपल्या घरी आता प्रत्येक जण व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करत आहे, अनुष्ठान करत आहे. प्रत्येकाच्या घरी व्यंकटेश्वर बालाजी महाराजांचा फोटो आहे. मग त्या बालाजी महाराजांच्या फोटोला उद्या पौर्णिमेला तांदूळाच्या खिचडीचा नैवेद्य दाखवायचा. साधी तांदूळाची खिचडी, त्याचा नैवेद्य दाखवा उद्या. म्हणजे देवी बालाजी लक्ष्मी ह्या दोघी त्यांची पण जी सेवा आहे ती सेवा आपल्याकडून होईल. उद्या कुंकुमार्चन करायचं. पौर्णिमेचा खूप जण उपवास करत असता, उद्या कुंकुमार्चन करायचं. पौर्णिमेचा सत्यनारायण उद्या भरपूर जण करत असता. म्हणून पौर्णिमेला केलेली विशेष सेवा ती खूप लाभदायी असते. पौर्णिमेचे स्नान खूप महत्वाचं आहे. पौर्णिमेचं स्नान हे खूप महत्वाचं आहे. तर ते पौर्णिमेच्या स्नाना दिवशी आपण तीर्थस्नान करू शकता. उद्या दुपारी गाणगापूरला जायचं नियोजन आहे. छत्रपती संभाजीनगर म्हणजे भावपूर्ण श्रद्धांजली औरंगाबाद इथून आम्ही निघणार आहे उद्या आणि गाणगापूरमध्ये जाणार आहे. 26, 27, 28 3 दिवस गाणगापूरला आहे. अवश्य जे कोणी येणार असेल अवश्य मला तिथे भेटावं. आपण संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण आपण घेणार आहोत. पौर्णिमेच्या दिवशी परान्न घ्यायचं नाही. पौर्णिमेच्या दिवशी आपल्या देवघरात जी देवीचा टाक असेल त्याला गजरा व्हावा. सकाळी व्हा किंवा संध्याकाळी व्हा, गजरा अवश्य व्हा. गजरा असेल, लवंग असेल ते तुम्ही वाहू शकता. दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. सिद्धकुंजिका स्तोत्र वाचू शकता. श्रीसूक्त 16 वेळा श्रीसूक्त वाचायचं. 16 वेळा लवंग हातामध्ये घ्या. आपलं कोणतंही काम होत नसेल तर 16 वेळा लवंग हातामध्ये घ्या, 16 वेळा श्रीसूक्त वाचा आणि ती लवंग देवीच्या चरणाजवळ ठेवून द्या. असं करू शकता. सिद्धकुंजिका स्तोत्र वाचा, कुंकुमार्चन करा. ओम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध हा मंत्र आहे, तो मंत्र म्हणून पण तुम्ही सेवा करू शकता. उद्या पौर्णिमेला बाहेरचं खायचं नाही. आता 64 भाज्या नाही, तुम्हाला जेवढ्या भाज्या अवेलेबल होईल तेवढ्या भाज्या आपल्या देवीला तुम्ही आपली शाकंभरी देवी असं समजून देवीला तुम्ही दाखवू शकता. काही बंधन नाही. नैवेद्य आरती करा, जेवढ्या दाखवता येईल तेवढं नैवेद्य आरती दाखवा देवीला. देवीची आरती करा, दुर्गे दुर्गट भारीची आरती करा. आणि कुमारिकेलाच पूजन, एका कुमारिकेला घरी बोलवा, तिचं पाद्यपूजन करा उद्या पौर्णिमेला. सगळ्यात सोपी सेवा आहे पण खूप प्रभावी. एक कुमारिक छोटी मुलगी असेल तिला घरी बोलवा, तिचे पाय धुवा. कधी पण लक्षात ठेवा, गुरु तुमचे कोणतेही गुरु असेल, गुरुस्थानी कोणी असेल, जो तुम्हाला मार्ग दाखवत असेल, जो गुरूंची सेवा सांगत असेल, ते सगळे गुरु असतात.
गुरु जर आपल्या घरी आले तर त्यांचं पहिले पाद्यपूजन करायला पाहिजे. तसंच कुमारिका पूजन पण तसंच करायचं असतं. पाद्यपूजन कुमारिका पूजन कसं करायचं? त्यांना बसवायचं पाटावर, त्यांचे पाय स्वच्छ धुवायचे, पहिले पाण्याने धुवायचे, नंतर दुधाने धुवायचे. गुरूंची पण तुम्ही तशी सेवा करू शकता. पाद्यपूजन पहिले पाण्याने धुवायचे, नंतर दुधाने पाय धुवायचे, नंतर स्वच्छ पाण्याने पाय धुवायचे, हळद कुंकू लावायची आणि आपलं कपाळ असतं हे गुरूंच्या पायावर ठेवायचं. भरपूर गुरु पायावर ठेवू देत नाही, पण जे गुरु ठेवू देत असेल तुम्ही भाग्यवान समजा, कारण की ते गुरूंची जी सेवा आहे ती आपल्याला भेटत असते. म्हणून कधी पण पायावर डोकं ठेवायचं. कुमारिका आहे, कुमारिकाच्या पण पायावर डोकं ठेवा. सवाष्ण कोणी आले असेल तिचं पण पायावर डोकं ठेवा, तिला पण पाद्यपूजन करा. बांगड्या देऊ शकता. सवाष्णीचं वाण काय द्यायचं तर हे देऊ शकता, बांगड्या देऊ शकता, गजरा असेल गजरा देऊ शकता, लहान मुलीला ड्रेस पण देऊ शकता. तुम्ही या पद्धतीने साधी आणि सोपी सेवा तुम्ही करू शकता. कुमारिका पूजन आहे ती करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.